नमस्कार, मी नागनाथ बाबर आणि आपण पाहता निर्भीड समाचार.
पालघर जिल्ह्यातील बोईसर शहराला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून आता नवा चेहरा लाभला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शरद पवार गटाकडून तेजस उर्फ जितू पवार यांची बोईसर शहर अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष आणि माजी आमदार सुनील भुसारा यांच्या स्वाक्षरीने ही नियुक्ती अधिकृतपणे जाहीर करण्यात आली आहे. तेजस पवार यांचा प्रामाणिकपणा, कार्यशैली आणि पक्षनिष्ठेची दखल घेण्यात आल्याचे स्पष्ट करण्यात आले आहे. गेल्या अनेक वर्षांपासून पक्षात सातत्याने कार्यरत असलेले तेजस पवार हे शरद पवार यांच्या विचारांनी प्रेरित राहून संघटन बांधणीसाठी काम करत आहेत. बोईसर शहरात शांत पण प्रभावी कार्यपद्धतीसाठी त्यांची ओळख आहे. या नियुक्तीनंतर तेजस पवार यांनी पक्षाने दाखवलेल्या विश्वासाला पात्र ठरवून बोईसर शहरात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे बळ वाढवण्याचा निर्धार व्यक्त केला आहे. या प्रसंगी जिल्हा अध्यक्ष सुनील भुसारा, अनिल गावड, कीर्ती मेहता, तालुका अध्यक्ष सचिन पाटील, भरत चव्हाण, जितेंद्र भोसले, रोहित कटारे, अनिल निंबाळकर, सूर्यकांत मोहिते, मिलिंद चौगुले आणि फिरोजभाई आदींनी तेजस पवार यांचे अभिनंदन करून त्यांच्या पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या.
आपण पाहत रहा निर्भीड समाचार.